Hello guys, welcome to my channel Info Datta. आज आपण जाणार आहोत देवगड मंदिर. देवगड मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि पवित्र श्रद्धास्थान आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेले हे मंदिर भक्तांसाठी श्रद्धा, विश्वास आणि शांत शांततेचे प्रतीक मानले जाते. दरवर्षी हजारो भाविक देवगड मंदिरात दर्शनासाठी येतात आणि मनशांतीचा अनुभव घेतात. चला तर आपण जाऊया देवगड दर्शनाला. देवगड मंदिराचा इतिहास अनेक वर्षापूर्वीचा असून या मंदिराशी विविध धार्मिक कथा आणि आख्यायिका जोडलेल्या आहेत. स्थानिक लोकांच्या मते या मंदिरात पूजिल्या जाणाऱ्या देवतेची कृपा सदैव भक्तांवर असते. काळाच्या ओघात अनेक राजांनी या भक्तां आणि भक्तांनी या मंदिराच्या विकासात योगदान दिले आहे. काहीच वेळानंतर आम्ही रस्ता पार करताना आम्हाला जो भागला तो म्हणजे गदा गोदावरीचा संगम. या ठिकाणी पाहू शकता आपण की गोदावरीचा एक संगम आणि पवित्र नदीचा एक तुम्हाला निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते. या ठिकाणी फोटो काढण्याचा मोह आवरला नाही आणि मीही काही फोटो या ठिकाणी क्लिक करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी तुम्ही सारा थांबून काही फोटोज क्लिक करू शकता व तुम्ही स्वतःचे पण काही सेल्फीज वगैरे काढू शकता. त्यानंतर आम्ही पोहोचलो म्हणजे ते म्हणजे डायरेक्ट देवगड या प्रवेशद्वारापाशी. भव्य असा प्रवेशद्वार तयार केलेला आहे देवगड या पायथ्याशी त्यांनी. पाहू शकता तुम्ही, खूप निसर्गरम्य आणि खूप एकदम कलाकृतीने बनवलेला त्यांनी एक प्रवेशद्वार तयार केलेला आहे. त्यानंतर आम्ही एंट्री केली प्रवेशद्वारामध्ये आणि प्रवेशद्वारापासून म्हणजेच आपल्या मेन रोडपासून ते अराउंड सात किलोमीटर अंतर हे देवगड मंदिरापाशी जाते. त्या ठिकाणी मध्ये तुम्ही पाहू शकता की काही गाव सुद्धा लागतात. खूप जास्त जास्त शेती व खूप निसर्गरम्य वातावरण, झाडे झुडपे तुम्हाला पाहायला मिळतात. त्याचा रस्ता सुद्धा खूप क्लीन आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी बनवलेला आहे की जेणेकरून तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत किंवा कोणतेही आपण वाहन किंवा कोणत्या व्हेकलने आपण तिथे जाऊ शकतो. काही वेळामध्ये आम्हाला तिथे खूप सारे दुकाने, खूप सारे विलेजेसचे काही दोन तीन विलेज सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी दिसले. पाहू शकता तुम्ही, पिंपळगाव हे विलेज आम्ही पाहिजे सुरुवातीला आपण पाहिलं. हे विलेज आपल्या मंदिराच्या आणि मेन रोडच्या मध्ये एकदम मध्ये मधल्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. रोड खूप चांगल्या प्रकारे बनलेला आहे, त्यामुळे काही तुम्हाला जाण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही जाऊ शकता दर्शनासाठी. आम्ही तसे टू व्हीलरमध्ये गेलो होतो. तुम्ही बघू शकता रोड खूप चांगल्या प्रकारे बनलेला आहे. खूप जास्त भाविक या ठिकाणी येतात, दर्शनाचा लाभ घेतात. तुम्ही थोडे मध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण मंदिराच्या पायथ्याशी येतो तिथे एक खूप भव्य म्हणजे तिथे सुद्धा एक भव्य प्रवेशद्वार त्यांनी कमान सुद्धा बनवलेले आहे. तुम्ही पाहू शकता की कमान कशा प्रकारे बनवलेली आहे, किती चांगल्या प्रकारे कलाकृ कलाकृतीने त्यांनी welcome म्हणजेच आपले स्वागत या प्रकारे केलेलं आहे मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये सुद्धा झाडे झुडपे व चांगल्या प्रकारे त्यांनी पार्किंगची सुविधा खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही पार्किंगमध्ये फोर व्हीलर, कार, बस कोणत्याही प्रकारचे व्हेकल तुम्ही इथे पार्क करू शकता आणि खूप जास्त मोठ्या प्रमाणात त्यांनी सुविधा निर्माण केलेल्या आहेत की जेणेकरून काही फंक्शन किंवा काही कार्यक्रम असल्यावर या ठिकाणी कोणतेही सुख सुविधा त्यांना पार्किंगची सुवि सुविधा त्यांना उपलब्ध करून देऊ शकतात ते. त्यानंतर आपण पाहिले तुम्ही बघू शकता की ते भोजन कक्ष सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्ही भोजन सुद्धा करू शकता. त्यानंतर पाहू शकतो आपण गोदावरीचा संगम सुद्धा इथून पहा पाहावयास मिळतो. मंदिराच्या एकदम कडेशी लागलेला हा संगम आहे. या ठिकाणी आपण बोटिंग सुद्धा करू शकता. एटी रुपीज पर पर्सन असा बोटिंगचा चार्जेस आहे इथे. त्या ठिकाणी लहान लहान मुलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोटिंगचा आनंद घेऊ शकता. त्याच ठिकाणी गोदावरीचा एकदम संगम असे असल्यामुळे येथे तुम्ही खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मासे सुद्धा पाहायला मिळतात. एकदम तुमच्या पायाशी एकदम लगतपणे ते मासे तुमच्या खेळतात. ते खूप मस्त आणि खूप आनंद प्राप्त होतो या ठिकाणी. एकदम माशांचा अनुभव सुद्धा आपण घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही कसे क्लिअर आणि मासे तुम्हाला दिसत आहेत. खूप जास्त प्रमाणामध्ये मासे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. एक तुम्ही फोटो सुद्धा घेऊ शकता. तुम्ही इथे व्ह्यू सुद्धा चांगला व्ह्यू मिळतो. इथे एक सनसेटचा व्ह्यू सुद्धा एक भारी प्रकारे तुम्हाला व्ह्यू पाहायला मिळतो. त्यामध्ये आम्ही सुद्धा त्या माशांचा खूप जवळ जाऊन त्यांचा अनुभव घेतला. त्याच ठिकाणी मी सुद्धा काही फोटोज क्लिक केले. यामध्ये खूप फोटोज क्लिक केले आम्ही सुद्धा. आणि हा असा हा ब्लॉग आमचा संपत आहे. Thank you so much for watching this vlog. Thank you so much.